मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Ashoknagar येथील महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या नवरात्र उत्सवाच्या स्टेज कामाचे भूमिपूजन. अशोकनगर येथील महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानच्या वतीने नागरे चौकामध्ये भव्य दांडियाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी सप्तशृंगी देवी मातेचे मंदिर साकार करण्यात येणार आहे. या नवरात्र उत्सवाच्या स्टेज भूमिपूजन कामाचे उद्घाटन माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक तथा सातपूर प्रभाग सभापती योगेश शेवरे, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख अरुण घुगे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र देवरे, युवा नेते सार्थक विक्रम नागरे, रवी पालवे उपस्थित होते. यावेळी प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढून स्टेज कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी आशिष सुराशे, अभिजित शिंदे, मेघराज नागरे, सुनील बडे, योगेश दैतकार, संदीप मेनकर, शिवाजी बोडके, सुदाम माळी, विशाल काकड, वैभव काकड आदींसह महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य, प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
नागरे चौक येथे सालाबादाप्रमाणे आमचे परममित्र विक्रमानंद नागरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. त्याच्या भूमिपूजनाप्रसंगी या प्रभागाच्या कर्तव्यदक्ष नगरसेविका आमच्या मातोश्री इंदुबाई नागरे तसेच दुसऱ्या नगरसेविका पल्लवीताई पाटील, आमचे मार्गदर्शक आदरणीय अरुण काकाजी घुगे, आमचे मित्र रविभाऊ देवरे, तसेच सर्व बंधून भगिनींनो, खरं तर नागरे चौकातली दांडिया ही सातपूरमध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात एक नाव गाजलं जातं आणि सर्व माता भगिनी या दिवसाचे वाट बघत राहतात. मी सर्वांना आमंत्रित करू इच्छितो का यावेळेससुद्धा सालाबादाप्रमाणे खूप छान आकर्षक असे बक्षिसं विक्रमांना नागरे यांनी आयोजित केलेले आहे. तसेच आमचे पुतणे युवा नेतृत्व सार्थक नागरे हे विक्रमांनाच्या पावलावर पाऊल ठेवून हे पुढचा वारसा हे नेत आहे पुढे. मी खरंच सर्व शिवशाही महाबली मित्रमंडळातील सर्व सदस्यांना सांगू इच्छितो का आपण पण सर्वांनी प्रत्येक घरोघरी जाऊन तिथे सर्व माता भगिनींना जे ह्या वर्षीचं जे आयोजन आहे, जे नियोजन आहे, ते सर्वांनी सांगावे आणि नक्कीच सातपूरमधील माता भगिनी या सुवर्ण संधीचा नक्कीच आस्वाद घेईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि
मिरवणुकीच्या दिवशी सगळ्यांना आपलं म्हणून तर 9 दिवस तो कार्यक्रम तर घेणारच ना, आवडीनं तर सगळ्याजणी येणारच. हा जो माझं विनंती सगळ्याला, दरवर्षीपेक्षा ह्या वर्षीची मिरवणूक खूप तरी काहीतरी मोठी आहे. आणि उपवास जरी आहे तर उपवासाचं फुले फुलाची पाकळी दमल्या तरी तुम्ही जागेवर तुम्हाला फराळाचं पण भेटत. तर तुम्ही सगळ्यांना काळजीपूर्वक यायचं आहे आणि भावाला ती मिरवणुकीमध्ये तुम्ही असा उत्साहानं घ्यायचं आहे, एवढं माझं सांगणं आहे आणि सांगून मी थांबते.
आज या ठिकाणी महाबली युवा शिवशाही प्रतिष्ठानाच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर तसेच परिसरातील समस्त बंधू भगिनींना मी या ठिकाणी महाबली युवा शिवशाही प्रतिष्ठानच्या वतीने आवाहन करते की जास्तीत जास्त महिला भगिनींनी तसेच पुरुषांनी, तरुण वर्गाने या ठिकाणी नवरात्रोत्सवाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आजच्या नवरात्र उद्घाटनाच्या प्रसंगी शिवशाही मित्रमंडळ व महाबली मित्रमंडळ यांच्या या कार्यक्रमाला सर्वच स्तरातील लोक उपस्थित राहिले. खरं तर मी सांगतो, योगेश भाऊ शौर्य आणि विक्रम अण्णा नागरे हे युवा पिढीच्या गळ्यातले एक ताईत झालेले. कारण कार्यक्रम कसा करावा, आता मागं जो गणपतीचा कार्यक्रम झाला त्याची चर्चा नाशिक जिल्ह्यात झाली, तशीच आपल्याला ह्या नवरात्र उत्सवाची चर्चा सुद्धा पूर्ण महाराष्ट्रात झाली पाहिजे. कारण खूप मोठे नेते पण इथं हजेरी देणार आहे आणि भाऊंचा आणि अण्णांचा जो कार्य आहे असंच पुढं जावं आणि आमच्या मावशींना आणि भाऊंना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसही त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो.
नवरात्र उत्सव 2025 आयोजित महाबली शिवशाही युवा प्रतिष्ठान, उपस्थित सर्व नागरिकांचे व आमच्या पक्षाच्या सर्व सहकार्यांचे मी आभार मानतो, जो त्यांनी आमचा आज मान राखला व भूमिपूजनात ते आले, आमचा मान राखला, त्याबाबत त्यांचे धन्यवाद व आभार मानतो. व तसेच न्यूज मार्फत जे नागरिक जे बघत असतील त्यांनाही सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी 9 दिवस आमच्या नवरात्राला भेट द्यायची व तसेच ह्या नवरात्र उत्सवाचा व देवीचा सर्वांचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद.
सालाबादाप्रमाणे यंदा सुद्धा या ठिकाणी आदिशक्तीचा गजर होणार आहे आणि ते गजर सप्तशृंगी माता मंदिर या ठिकाणाहून रॅली निघणार आहे. त्या रॅलीला माता भगिनींनी आणि ज्येष्ठ नागरिकांनी आणि प्रभागातल्या सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं, कारण या रॅलीमध्ये आदिशक्तीचा गजर असेल, आदिशक्तीची ज्योत असेल आणि बरेचसे असे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत आणि न भूतो न भविष्य अशी ही रॅली होणार आहे. तरी या ठिकाणी जे नागरिक उपस्थित आहेत त्या नागरिकांना मी विनंती करतो, महिलांना विनंती करतो, या नवरात्र उत्सवामध्ये आपण रोज भाग घ्यायचाच आहे, तसंच रॅलीसाठी उपस्थित राहायचं आहे. नवरात्रीचे नवरंग आणि आदिशक्तीचा गजर हा आपल्यासाठी नवीन नाही. महाराष्ट्राची कुलदेवता म्हणून आपण या देवीची 9 दिवस पूजा करतो, आराधना करतो आणि या विक्रमांना नागरे आणि योगेश भाऊ शेवरे यांनी जे आयोजन केलं, या आयोजनामध्ये चूल आणि मूल हे न करता या ठिकाणी महिलांसाठी विविध कार्यक्रम, खेळपैठणीचा असेल, गरबा असेल, दांडिया असतील आणि इतर अजून काही कार्यक्रम असतील, या कार्यक्रमाचा आनंद महिला भगिनींनी घ्यायचा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
युवा शक्ती प्रतिष्ठानच्या तर्फेने नवरात्र उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. मी सर्व प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, माता भगिनींना आवर्जून सांगितले की त्यांनी या 9 दिवसाचा आनंद घ्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.